आळेगावच्या सरपंचपदी सविता भुजबळ यांची निवड. जुन्नर तालुक्यात सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये ओळख असलेल्या व सतरा सदस्य असलेल्या आळे येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सविता चंद्रकांत भुजबळ यांची निवड झाली. गावचे सरपंच प्रीतम काळे यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी आज निवडणूक घेण्यात आली. सरपंच पदासाठी तिघांचे अर्ज आल्याने निवडणूक घेण्यात आली. यामध्ये सविता भुजबळ यांना अकरा मते, दिगंबर घोडेकर यांना दोन मते व सोनाली वाघोले यांना तीन मते पडल्याने सविता भुजबळ यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. तसेच एक सदस्य गैरहजर राहिले. निवडणूक अधिकारी म्हणून राजेंद्र पोटकुले व अध्यासी अधिकारी म्हणून प्रीतम काळे यांनी काम पाहिले. नवनिर्वाचित सरपंचांचा सत्कार माजी सरपंच प्रीतम काळे, उपसरपंच तसेच माजी उपसरपंच ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे आणि उपस्थित सदस्यांच्या हस्ते करण्यात आला. सुरुवातीला दिगंबर घोडेकर यांचे सरपंचपदासाठी नाव आघाडीवर होते, परंतु ऐनवेळी सविता भुजबळ यांचे नाव पुढे आले. Bureau report, Vighnahar Times, Alephata.